नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया बारीक मेथीची भाजी. बारीक मेथीच्या भाजीला समुद्री भाजीसुद्धा म्हणतात. तर ही भाजी आपल्याला स्वच्छ दोन चार पाणी स्वच्छ धुवून साफ करूनच भाजी करावी लागते. तर या भाजीचा फक्त हा जरासा थोडासा भाग काढून टाकायचा, जास्त काढायचं नाही मूळ, नाहीतर मग त्याचा उपयोगच नाही, सत्वच निघून जाणार. आणि ही डायबिटीसला म्हणजे साखर नियंत्रित करण्यासाठी पण हिचा उपयोग होतो, केसासाठी पण फायदेशीर आहे, वजन नियंत्रित ठेवते. भरपूर असे या बारीक मेथीचे पण फायदे आहे फायदे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे काढून फक्त छोटंसं हे जे मूळ असतं ना, हे एवढासा भाग तोच फक्त काढून घेते. आणि मग ही पा भाजी अशी पाण्यात घालून दोन तीन मिनटं पाण्यात ठेवायची आणि नंतर व्यवस्थित धुवायची. भरपूर ह्याला माती असते. आता हे मी ही सर्व काढून घेते. बारीक बा बारीक ह्या मेथीच्या भाजीमध्ये ना लोह खनिजे भरपूर प्रमाणात असतात आणि ज्यांना मासिक पाळीमध्ये ना या भाजीचा भरपूर फायदा होतो. पोटदुखी वगैरे कमी करण्यास पण ही भाजीची खूप मदत होते. आता डिलेवरी झाल्यावर पण जास्त करून ह्या मेथीच्या भाजीचा उपयोग देतात. माझ्या आईने तर मला सपाटाच लावलेला, ज्या वेळेला माझी डिलिव्हरी झालेली तेव्हा मेथीच्या भाजीचा रोजच रोजच मेथीची भाजी, जाडी भाजी, मा बारीक भाजी अशा प्रकारे ती मेथीची भाजी द्यायची. त्यामुळे आणि ही उष्ण असल्यामुळे ह्या भाजीचा थंडीमध्ये आवर्जून वापर करून घेतात. आता ही मी स्वच्छ धुवून निथळून मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, आता ही मी स्वच्छ धुवून निथळून घेतली आणि साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे. तुम्हाला जर बाजारात अशा भाज्या मिळत असेल तर आवर्जून तुम्ही अशा भाज्या आणून करा. आणि ह्या भाज्या कशा लगेच करायला असतात, दोन दिवस ठेवून मग उपयोग नाही, त्याचा चव निघून जातो. त्याच्यामुळे लगेच करायची किंवा दुसऱ्या दिवशी केली तरी चालेल, आदल्या दिवशी आणून. तर आता ही मी व्यवस्थित निथळून मग बारीक करून मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, छान अशी आपली भाजी निथळून झाली आहे. तुम्ही अशा प्रकारे तोडून पण घेऊ शकता किंवा कापू पण शकता. आता मी कापणार आहे, म्हणजे एकदम बारीक नाही, मीडियम साईजमध्ये कापून घ्यायची. जशी की हे बघा, अशा प्रकारे मी कापून घेणार आहे. आता मी सर्व भाजी अशा प्रकारे कापून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. सोपं पडतं जरा, सुरीने कापलं काय कैचीने कापलं, भाजी चांगली कापली तर छान लागते, किंवा तुम्ही असं तोडून घातलं तरी चालतं. काही लोकं बोलतात कापून घातलं तर चव जातं, असं काही नसतं, चव हाय तिथेच राहते, आपल्या करण्यावरती पण असतं. तर आता आपण कापून घेऊया.
हे बघा, आता आपण कापून घेतलंय. आता भाजी करायला घेऊया. हे बघा, एक पळी तेल घालून घेतलंय. त्याच्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. हे बघा, मिरच्या आपल्या छान अशा भाजल्या गेल्या. तर आता आपल्याला यामध्ये सात ते आठ जुड्या होत्या, म्हणजे जवळजवळ आठ जुड्या होत्या. त्याच्यासाठी मी बारीक तीन कांदे घेतलेले आहेत. छोटेवाले कांदे होते, मोठे नाही. जास्त पण कांदा घातला तर एकदम ते कांदा कांदा होऊन जातो, म्हणून छोटेवाले तीन कांदे घेतले. आणि आता आपल्याला हा कांदा नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांद्याने आपला छान असा रंग बदललाय. त्यासं आपल्याला ह्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे, नाही घातली तरी चालेल, घातली तरी चालेल. हळद घालून छान असं आपण परतवून घेऊया. हे बघा, व्यवस्थित हळद परतवल्याच्या नंतर आपल्याला ही कट केलेली मेथी घालून घेऊया आणि आपल्याला छान अशी ही भाजी परतवून घ्यायची आहे. आणि थोडीशी आळल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, नाहीतर कांदा नरम होण्यासाठी मी मीठ घातलं असतं, पण आपल्याला भाजीचा अंदाज असतो, पण तरी पण ही भाजी आळून झाल्याच्या नंतरच मीठ घालायचं, जेणेकरून भाजी खारट होणार नाही. आणि आता आपण ही छान परतवून घेऊया. आणि अजिबात झाकण वगैरे मारून शिजवायची नाही, ह्याला आपापलं पाणी असतं, ती बरोबर व्यवस्थित भाजी शिजली जाते. त्याच्यामुळे दोन मिनटं फास्ट गॅस, नंतर बारीक गॅस करून ही शिजवून घ्यायची. आता मी ही फास्ट गॅसवरती शिजवून घेते आणि मग बारीक करून शिजवणार. आता ही आपण फास्ट गॅस करून थोडं शिजवली, आता बारीक गॅस करू. यामध्ये हे बघा, थोडंसं असं मीठ घालून घ्यायचं, जास्त घालायचं नाही, थोडंसं घालायचं. आणि पुन्हा ती भाजी आपल्याला यातलं पाणी आटून द्यायचं आहे. भाजीमधलं पाणी आटल्याच्या नंतरच यामध्ये खोबरं घालायचं. हा बघा, ही भाजी जशी डायबिटीसवाल्यांसाठी किंवा डिलिव्हरीवाल्यांसाठी छान असते ना, तशीच ही भाजी जे आजारी असतात, ताप वगैरे येतो, त्यांच्या तोंडाला चव नसते, अशा लोकांना पण तुम्ही ही भाजी आवर्जून मिळत असेल तर करून घाला, त्यांच्या तोंडाला चव येतात. आता कसं वातावरणात बदल होतोय, पाऊस तर काय सांगू शकत नाही काय करतोय तमाशा, त्याच्यामुळे अशा प्रकारे भाजी तुम्ही त्या लोकांना करून द्या, त्या लोकांच्या पण तोंडाला छान अशी चव होतील आणि दोन चपात्या व्यवस्थित खातील. हे बघा, बऱ्यापैकी भाजी बघा आळली गेली आणि बऱ्यापैकी ह्यातलं पाणी पण आटलं गेलं. आणि आता आपल्याला ह्यामध्ये आता आम्ही बोललो होतो मालवणी, मालवणी माणसांका खोबरा व्हाया जाता, त्यामुळे मी ह्या भाजीमध्ये खोबरा घालून घेते आणि त्यामुळे भाजीला अजून अशी छान चव होते. तुम्ही एकदा खोबरं घालून भाजी करून बघा. ह्या काही खोबरं घालत नाही ना त्या लोकांना मी सांगते, एकदा तुम्ही अशा भाज्यांमध्ये खोबरं घालून भाजी खाऊन बघा. वेळीवरती खाऊन किंवा मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून खोबरं घातलं तरी चालतं. अशा प्रकारे आता हे खोबरं घातल्यावर पण भाजी आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये दोन तीन मिनटं व्यवस्थित होऊ द्यायची. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी झाली आहे, छान असं यातलं पाणी आटलं. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जास्त पण एकदम सुकवायची नाही तर उपयोग नाही त्या भाजीचा. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे. आपण पण एकदा अशा पद्धतीमध्ये भाजी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.